नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण सहर्ष स्वागत करीत आहोत. आतापर्यंत एकूण एक ते आठ मतदारसंघाची मतमोजणी या ठिकाणी बऱ्यापैकी पूर्ण होत आहे. अधिकृत आकडेवारी अद्याप आलेली नाही. तर आपण जर परिस्थिती बघितली तर आतापर्यंत एक ते आठ प्रभागामध्ये काँग्रेसच्या चार सीटा या ठिकाणी निवडून आल्या आहेत, भाजपच्या दहा सीटा या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन सीटा विजयी झाल्याचे या ठिकाणी जाहीर झाले असले तरी अद्यापही अधिकृत आकडेवारी आमच्यापर्यंत आलेली नाही. अधिकृत आकडेवारी आल्यानंतर आपण आमच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी आपण देणार आहोत. प्रभाग क्रमांक एकमध्ये भाजपचे दोन उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये भाजपचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तीनमध्ये भाजपचे दोन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजप काँग्रेसचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये पाचमध्ये भाजपचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये भाजपचे दोन उमेदवार प्रभाग क्रमांक सातमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठमध्ये दोन काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत.
काँग्रेस
असे एकंदरीत काँग्रेसचे चार, भाजपचे दहा आणि राष्ट्रवादीचे दोन या ठिकाणी विजयी झाल्याचे सध्या चित्र दिसत असले तरी अद्यापही आकडेवारी अधिकृत आलेली नाही.
चार, अधिक अधिकृत बरोबर.
प्रशासनाकडून, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अधिकृत आकडेवारी आल्यानंतर आपण ते अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे.
हा.
काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थाने मतदारांनी अगदी भाजपच्या मत बाजूच्या बाजूने जर एकूण निकाल जर बघितला, भाजपच्या बाजूने बाजू भाजपच्या बाजूने वळल्यासारखं दिसून येत आहे. कारण भाजपचे सध्या दहा उमेदवार निवडून आलेत. खऱ्या अर्थाने काँग्रेसचे चार आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खऱ्या अर्थानं दोन निवडून आलेले आहेत.
प्रभाग क्रमांक किती? प्रभाग क्रमांक पाच मध्ये नुकतीच एक ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे.
हा
या ठिकाणी भाजपची भाजपचा उमेदवार विजय झाला होता असं जाहीर करण्यात आलं होतं.
हा
मात्र रिकाउंटिंग झाल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी झाल्याचे सध्या दिसत आहे, मात्र अधिकृत अद्याप आलेलं नाही. तसं जर बघितलं तर राष्ट्रवादीच्या तीन सीटा या ठिकाणी होतात आणि भाजपच्या नऊ होतात.
तीन उमेदवार आल्यासारखे. हा
मात्र अधिकृत आकडेवारी आल्यानंतर आपण या ठिकाणी जाहीर करू शकतो.
बरोबर.
हां, त्यामुळं एकंदरीत हे जर परिस्थिती बघितली तर काँग्रेसच्या एकूण चार आहेत, तर भाजपच्या एकूण नऊ झालेले आहेत, तर राष्ट्रवादीच्या तीन झालेले आहेत.
खऱ्या अर्थानं
त्यामुळं इम्रान गौंडी आहेत ते विजयी झाल्याचे आत्ता समजते, मात्र अधिकृत आपल्यापर्यंत अजून आलेलं नाही.
समजते आकडेवारी आले नाहीत.
आपण या मीडिया कक्षामध्ये आहोत. आत नेमकं काय चाललंय आपल्याला अगदी दोन दोन मिनिटात माहिती आपल्या समोर येते. त्यामुळं ही माहिती आपण सध्या या ठिकाणी देत आहोत.
आपल्या प्रेक्षकांना देत आहोत आपण.
मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता सध्या जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी सुरू झालेला आहे.
सुरू आहे,
मतदारांनी बऱ्यापैकी भाजपच्या बाजूनं कौल दिल्याचे समजते. त्यानंतर भाजपचे उमेदवार आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळे सध्या आघाडीवर आहेत. त्यामुळे आता जर बघितलं तर प्रभाग क्रमांक नऊ असेल, दहा असेल, अकरा असेल, या तीन प्रभागाची अधिकृत आकडेवारी अगदी काही क्षणातच या ठिकाणी आपल्यासमोर येणार आहे.
मिळेल.
काय सांगता येईल तुम्हाला?
खऱ्या अर्थानं या निवडणुकीत मतदारांनी मतदारांनी अगदी जोरदार भाजपच्या बाजूने कौल दिल्याचं एकंदरीत दिसून येत आहे.
हां,
कारण त्यांचे दहा नगरसेवक सध्या निवडून आले आणि यामध्ये चार काँग्रेस आणि तीन राष्ट्रवादी काँग्रेस, एका उमेदवाराचं रिकाउंटिंग झाल्यामुळं त्यात थोड्या मतात ते काय तर निवडून आल्याचं आपल्याला समजतंय. खऱ्या अर्थानं आकडेवारी अद्याप आलेलं नाही. तर आपण ज्या पद्धतीने आकडेवारी येतील,
आता उपनागर उपनगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये केवळ दोन उमेदवार त्यांना कमी आहेत.
हां बरोबर,
ते जर झाले तर उपनगराध्यक्षपदी भाजपचा होऊ शकतोय.
शंभर टक्के, कारण आकडेवारी त्यांची जास्त असल्यामुळं ते भाजपचे उपनगर सुद्धा होतील.
हां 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 त्यामुळे आता प्रभाग नऊ, दहा आणि अकरा हे बघायला पाहिजे, काय निश्चित स्वरूप काय आहे.
अजूनही अजूनही राऊंड आहेत यामध्ये, पण सध्या तरी भाजप आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत दिसून येत आहे.
हां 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 बाहेर जोरात फटाके सुरू आहेत, आटम बॉम्ब लावलेले आहेत, त्यामुळे लंगोट बांधून सगळे गुलाल सध्या बांधत आहेत.
जल्लोष चालू आहे, फटाक्याचं आतिषबाजी जोरात सुरू आहे बाहेर, अगदी गुलाल उधळण जोरात सुरू आहे सध्या.
हां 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 त्यामुळे एकंदरीत प्रभाग क्रमांक एक ते आठची जर आता लेटेस्ट परिस्थिती बघितली तर काँग्रेसच्या चार सीटा आहेत, भाजपच्या नऊ आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन सीटा या ठिकाणी आलेल्या आहेत.
आलेलं चित्र स्पष्ट आहे.
आता आपण महाचर्चा इथेच थांबूया आणि पुढील माहिती आपण अगदी काही वेळातच आपण देणार आहोत.
येस,
धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.